बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या भयंकर हल्ल्याने संपूर्ण देशाला हादरवलंय. यावर भारताने त्याला प्रत्युत्तर म्हणून पाच कठोर निर्णय घेतले. तर आता यावर पाकिस्ताननेही आक्रमक पावलं उचलली आहेत. त्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये राजकीय युद्ध सुरू झालंय असं म्हणायला हरकत नाही. अगदी काल रात्री भारताने कठोर निर्णय घेतले आणि त्याच पार्श्वभूमीवर भारताने दणका दिल्यानंतर पाकिस्तानमध्ये आज उच्चायुक्तालयाची महत्वाची बैठक पार पडली. यामध्ये पाकिस्तानने काही महत्वाचे निर्णय घेतलेत. ते नेमके कोणते आणि याचे परिणाम काय होऊ शकतात याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. भारताच्या काल पार पडलेल्या सुरक्षा विभागाच्या बैठकीत काश्मीरमधील दहशतवाद आणि पाकिस्तान या विषयावर प्रामुख्याने चर्चा झाली असून त्यात पाच मोठे आणि ऐतिहासिक निर्णय घेण्यात आले, ज्यामुळे पाकिस्तानची पूर्णपणे कोंडी झाली. सर्वात मोठा निर्णय म्हणजे सिंधू पाणी कराराला स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एकोणीसशे साठ मध्ये झालेला हा करार आता तात्पुरता स्थगित करण्यात आलाय. यामुळे पाकिस्तानला मिळणाऱ्या थेट पाण्याच्या प्रवाहावर मोठा परिणाम होईल. पुढे वाघा बॉर्डर एक मे पर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत वाघा बॉर्डर पूर्णपणे बंद करण्यात आला असून यामुळे भारत पाकिस्तान दरम्यानचा थेट संपर्क खंडित होईल. एवढंच नाही तर पुढील अठ्ठेचाळीस तासात सर्व पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले. त्याचबरोबर यापुढे पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेशासाठी व्हिसा मिळणार नाहीये आणि पाकिस्तान हाय कमिशनवर कारवाई होणार असून भारतातील पाकिस्तानी दूतावासातील पाच अधिकाऱ्यांना हटवण्यात आलंय आणि दूतावास बंद करण्यावरही विचार सुरू आहे. या निर्णयांना प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने भारताच्या या कारवाईला एकतर्फी, बेकायदेशीर आणि युद्धाचं कृत्य असं म्हटलंय आणि स्वतःही काही कठोर पावलं उचलली आहेत. पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या नॅशनल सिक्युरिटी कमिटीच्या बैठकीत काही निर्णय घेण्यात आलेत. ते म्हणजे पाकिस्तानने भारतासाठी आपली हवाई आणि जमिनीची सीमा पूर्णपणे बंद केली आहे. यामुळे भारतीय विमानांना पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून प्रवास करता येणार नाहीये. त्याचबरोबर पाकिस्ताननेही आता वाघा बॉर्डर बंद केली आहे, ज्यामुळे व्यापार आणि सांस्कृतिक देवाणघेवाण थांबली आहे. पुढे पाकिस्तानने सार्क व्हिसा एक्झेम्पशन स्कीम अंतर्गत भारतीयांना व्हिसा देणं बंद केलंय. यात फक्त शीख यात्रेकरूंना अपवाद ठेवलं गेलंय. पाकिस्तानने भारतासोबत सुरू असलेला व्यापार बंद केला असून भारताच्या माध्यमातून इतर कोणत्याही देशासोबत ते व्यापार करणार नाही असा निर्णय घेतलाय. एवढाच नाही तर भारतीय उच्चायुक्तालयातील लष्कर सल्लागारांना भारतात परतावं लागणार आहे आणि इस्लामाबाद मधील भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांची संख्या तीस वर आणण्याचा निर्णय पाकिस्तानने घेतलाय.
पुढे आज बिहारच्या मधुबनी इथे सभेत पंतप्रधान मोदींनी पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यावर पहिल्यांदा जाहीर भाष्य केलंय. हा हल्ला करून भारतीय आत्म्यावरच हल्ला करण्याचं दुस्साहस करणाऱ्या दहशतवाद्यांना जोरदार दणका मिळेल, कल्पनाही करता येणार नाही अशी शिक्षा दहशतवाद्यांना देण्यात येईल असं मोदींनी ठणकावलंय. त्याचबरोबर दहशतवाद्यांची उरली सुरली आश्रयस्थानही नष्ट करण्याची वेळ आली आहे असं देखील मोदी म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, भारताने घेतलेले हे निर्णय योग्य आहेत का, की यामुळे परिस्थिती आणखीनच बिघडेल, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.